समस्त शेतकरी बांधवांना महाराष्ट्र कृषी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शेतकऱ्यांच्या अमूल्य योगदानाबद्दल कृषी दिनानिमित्त त्यांच्या कष्टांना सलाम. आपल्या अन्नदात्या शेतकऱ्याच्या कष्टाची जाणीव ठेवून हा आजचा दिवस कृषी दिन म्हणून साजरा करूया. समस्त शेतकरी बांधवांना महाराष्ट्र कृषी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक एस. के. कृषी सेवा केंद्र, सुकळवाड. आमच्याकडे शासनमान्य कंपनीचे आणि सबसिडी पात्र grass cutter, power weeder, chainsaw, भात मळणी मशीन, स्प्रे पंप, नारळ शिडी, पाण्याचे पंप अशी विविध शेतकी अवजारे उपलब्ध. सर्व प्रकारची खते, बी बियाणे, ठिबक सिंचन साहित्य, मल्चिंग पेपर योग्य दरात मिळतील. बिर्ला agro, Kisan craft, E agro, सन agro, Neptune, Benson, Karigar, Honda, agreement, Gopal, Edel power या नामवंत कंपनींच्या शेती उपयोगी मशिनरींचे अधिकृत विक्रेते. बजाज फायनान्स उपलब्ध. कृषी विभागाच्या सबसिडी व अर्ज भरून तसेच मार्गदर्शन मिळेल. विक्री व दुरुस्ती करून मिळेल. संपर्क 9404916160. पत्ता: मुक्काम पोस्ट सुकळवाड, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग.